शोध संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. बंगालच्या उपसागरामध्ये मोठ्या प्रमाणावरती कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं. तेच कमी दाबाचं क्षेत्र ओडिसामधून आपल्या महाराष्ट्रावरती सरकलं आणि महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन दिवसापासून पावसाचा हाहाकार झा सुरू झाला. सोयाबीनचं पीक असेल, घेवड्याचं पीक असेल, कांदा असेल, ऊस असेल, अक्षरशः सोलापूर जिल्ह्यामध्ये तर एवढी भयावह परिस्थिती निर्माण निर्माण झालेली आहे. अख्खी शेतीच्या शेती लोकांची वाहून गेलेली आहे. अक्षरशः तिथं शेती होती हे सांगण्यासही कोणता पुरावा राहिलेला नाही. अशा प्रकारे विदारक निसर्गानं रूप धारण केलेलं आहे. सध्या आपण पाहत असाल, मी खटाव तालुक्यामधून वाहणारी येरळा नदी आपण पाहत असाल. येरळा नदीचं हे रौद्र रूप आपण पाहत असाल. येरळा माईचं हे रौद्र रूप, खटाव तालुक्यातून वाहणारी कृष्णेची उपनदी येरळा नदी. येरळा नदीमध्ये या पावसामध्ये बऱ्याच गावामधून मधले पूल पाण्याखाली गेलेले आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत, आपण पाहत असाल. आणि आज शनिवार दिनांक सत्तावीस, उद्या देखील पावसाचा जोर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रामध्ये असाच राहणार आहे. तरी सर्व नदीकाठचे लोक असतील, त्याचप्रमाणे शेतीची इतर कामं कोणती असतील तर तशीच राखून ठेवायची आहेत. कुणीही अनावश्यक गोष्टींसाठी घराबाहेर पडू नये, आपणास सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.